उद्यापासून राज्यात पावसाचा जोर वाढणार. पुढचे सहा दिवस मुसळधार पावसाची शक्यता. अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. आता आपण सविस्तर माहिती पाहूया. राज्यातील हवामान पुन्हा एकदा बदलण्याची शक्यता निर्माण झाली असून येत्या रविवारपासून आठ जून पुढील सहा दिवस जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. यामुळे राज्यातील अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. आणि हवामान विभागाचा अंदाज, भारतीय हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार अरबी समुद्र आणि दक्षिण पश्चिम मोसमी वाऱ्यामुळे राज्यात पावसाला पोषक हवामान तयार होत आहे. त्याचा प्रभाव विशेषतः कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या भागावर अधिक जाणवणार आहे. येलो अलर्ट जाहीर झालेले जिल्हे आपण आता खालीलप्रमाणे पाहूया. पावसाच्या इशाऱ्याबाबत आठ जूनपासून पुढील सहा दिवस खालील जिल्ह्यांना येलो अलर्ट. कोकण विभाग मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. मध्य महाराष्ट्रामध्ये पुणे, नाशिक, कोल्हापूर, सातारा, सोलापूर. मराठवाडा औरंगाबाद, लातूर, बीड. विदर्भामध्ये नागपूर, अमरावती, अकोला, यवतमाळ, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडासह मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. काही ठिकाणी जोरदार सरीसोबत वारेही वाहू शकते. नागरिकांसाठी सुद्धा सूचना दिलेल्या आहेत. शक्यतो घराबाहेर पडताना छत्री किंवा रेनकोट वापरावा. विजेच्या कडकडासोबत पाऊस पडत असल्यास झाडाच्या किंवा उघड्यावर थांबणे टाळावे. नद्या ओढ्यांचे पाणी वाढण्याची शक्यता असल्याने त्या परिसरात जाऊ नये. शेतकऱ्यांनी पेरणीपूर्व नियोजन करताना हवामान हवामानाचा अंदाज लक्षात घ्यावा. नगरपालिकांनी व महापालिकांनी नालेसफाई, पाणी तुंबण्याचे प्रश्न याकडे लक्ष द्यावे. प्रशासन सज्ज. राज्य आपत्ती व्यवस्थापन विभागाने सर्व जिल्हाधिकाऱ्यांना खबरदारी घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. शाळा, महाविद्यालये, सार्वजनिक वाहतूक यावर याचा परिणाम होऊ नये यासाठी स्थानिक प्रशासनाकडून तयारी केली जात आहे. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.